पायाला दुखापत वाचवण्यासाठी सगळ्यांची धावपळ, पण अखेर वाघिणीने जीव सोडला. डॉक्टरांचे डोळे पाणावले. YAVATMAL जिल्ह्यामधील त्या जखमी वाघिणीचा नागपुरात उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याने वनविभागात आणि वन्य प्राणीप्रेमींकडून हळहळ व्यक्त होते आहे. YAVATMAL जिल्ह्यातील मुकुटबन वनपरिक्षेत्रातील भेंडाळा नियतक्षेत्र सावळी रोपवनामध्ये वाघिणीच्या मागच्या पायाला दुखापत झाल्याने मंगळवारी आढळून आलं होतं. वाघिणीला मागचा पाय उचलता येत नसल्याने या परिस्थितीत तिच्या जीवाला धोका असल्याने तिला उपचारासाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जलद बचाव पथकाने काल संध्याकाळी जेरबंद केलं होतं. वाघिणीला रात्री उशिरा जेरबंद केल्यानंतर वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संबंधित डॉक्टरांच्या मदतीने वाघिणीवर प्राथमिक उपचार केले होते. वाघिणीला जेरबंद केल्यानंतर प्राथमिक उपचार करून तिला जखमी अवस्थेत पुढील उपचाराकरिता नागपूर येथे गोरेवाडा वन्यप्राणी बचाव केंद्रात स्थलांतरित करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी आज तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर तिला वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचेही डोळे पाणावले होते. गोरेगाव बचाव रिपीट गोरेवाडा बचाव केंद्रात आज शवविच्छेदन करून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान वाघ हा हिंस्र प्राणी असल्याने मानवांसोबत त्याचा लळा सहसा लागतच नाही. मात्र जखमी वाघिणीला उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही क्षणातच त्या वाघिणीबद्दल आपुलकी निर्माण झाली होती. Bureau report, S B N Marathi, Yavatmal.